नमस्कार आरोही. सध्या शिक्षकांमध्ये एक शासनाचं पत्र खूप चर्चेत आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदलीबाबतचं. नेमकं काय आहे पत्र?
नमस्कार मानस. हो, अगदी बरोबर. हे पत्र महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने काढलेलं आहे. यामध्ये सन दोन हजार सव्वीससाठी जिल्हांतर्गत आणि आंतरजिल्हा बदली प्रक्रिया कशी राबवायची याची सविस्तर माहिती दिली आहे.
हे पत्र कधीचं आहे आणि कुणी काढलं आहे?
हे पत्र एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी काढण्यात आलं आहे. हे पत्र सर्व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि विन्सिस I T services Pune यांना पाठवण्यात आलं आहे.
मानस, ह्या पत्रामागचं मुख्य कारण काय आहे?
या पत्राच्या आधी डी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माननीय प्रधान सचिव ग्रामविकास यांच्या अध्यक्षतेखाली ऑनलाईन बैठक म्हणजे व्ही सी घेण्यात आली होती. त्या बैठकीत दोन हजार सव्वीसच्या बदली प्रक्रियेबाबत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्या बैठकीचे इतिवृत्त या पत्रासोबत जोडण्यात आलं आहे.
ह्या बैठकीला कोण कोण उपस्थित होते?
बैठकीला ग्रामविकास विभागाचे अधिकारी, शिक्षण संचालनालय पुणे, सर्व जिल्ह्यांचे शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषदांचे नोडल अधिकारी आणि विन्सिस I T कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते.
चला मग, मुख्य निर्णय सोप्या भाषेत सांग ना.
नक्कीच, मी मुद्द्यांमध्ये सांगते. भाग एक, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार सव्वीस. दोन हजार पंचवीस सव्वीसची संच मान्यता शिक्षण आयुक्तांकडून मिळाल्यानंतर अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन आणि समानीकरण हे सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या वेळापत्रकानुसार पूर्ण करायचं आहे.
म्हणजे जिथे शिक्षक जास्त आहेत तिथून कमी असलेल्या शाळांमध्ये समायोजन?
हो, अगदी बरोबर. सर्व जिल्हा परिषदांनी शिक्षकांच्या बदलीच्या याद्या प्रसिद्ध करायच्या, त्यावर आलेल्या आक्षेपांवर निर्णय घ्यायचा, अपील असतील तर ते निकाली काढायचे. हे सगळे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी पूर्ण करायचं आहे.
अवघड क्षेत्राबाबत काही निर्णय आहे का?
हो, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या जिल्हा परिषदांनी अजून अवघड क्षेत्र घोषित केलेले नाही, त्यांनी पंधरा मार्चपर्यंत अवघड क्षेत्र घोषित करायचं आहे.
अवघड क्षेत्र म्हणजे काय धरलं जाणार?
वाहतुकीची सुविधा नसलेली गावे, बस, रेल्वे किंवा इतर सार्वजनिक वाहतूक नसणे, भौगोलिक अडचणी. आरटीओ मान्यताप्राप्त सार्वजनिक वाहन सेवा ग्राह्य धरायचे. वेगळं प्रमाणपत्र लागत नाही. स्थानिक खात्री करून निर्णय घ्यायचा आहे.
बदली प्रक्रियेसाठी I T बाबत काय सांगितलं आहे?
विन्सिस I T services प्रत्येक विभागासाठी एक तांत्रिक अधिकारी नेमणार आहे, जो बदली प्रक्रियेत तांत्रिक मदत करेल.
पतीपत्नी एकत्रीकरणाबाबत काय नियम आहेत?
विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत पतीपत्नी एकत्रीकरणासाठी तीस किलोमीटर अंतराचा निकष आहे. हे अंतर सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा जिल्हा परिषद अभियंत्याच्या प्रमाणपत्रानुसार तसेच गुगल मॅपवर तपासून निश्चित करायचं आहे. भाग दोन, आंतरजिल्हा बदली दोन हजार सव्वीस.
संच मान्यता मिळाल्यानंतर अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करून अद्ययावत बिंदू नामावली पोर्टलवर अपलोड करायची आहे. तसेच सात अकरा दोन हजार चोवीस, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस या शासनपत्रांमधील सर्व सूचनांचा काटेकोर पालन करायचं आहे.
म्हणजे थोडक्यात या पत्राचा मुख्य उद्देश काय आहे?
थोडक्यात सांगायचं तर बदली प्रक्रिया पारदर्शक आणि वेळेत व्हावी, शिक्षकांना योग्य न्याय मिळावा आणि संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन व तांत्रिकदृष्ट्या अचूक व्हावी, हाच या पत्राचा मुख्य उद्देश आहे.
खूप छान समजावलंस आरोही. ही माहिती शिक्षकांसाठी नक्कीच उपयुक्त आहे.
धन्यवाद. सर्व शिक्षकांनी ही माहिती नीट समजून घेऊन बदली प्रक्रियेत योग्य प्रकारे सहभाग घ्यावा, हीच अपेक्षा. धन्यवाद.